पाहू शकता, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त.
बोल. छान वाटतं. काल दिवसभर सर मी तिला दोन वेळा शेक दिला. आणि आपलं 24 हेड्रा 2-3 वेळा दिलं दिवसातून.
जबरदस्त जबरदस्त. पाहू शकता.
त्याच्यामुळे माझी आई काल का नाही उठूनच बसली अक्षरशः.
पाहू शकता आहार काय करतोय. हॅलो, पाहू शकता आहार काय करतोय. वय किती आहे मॅडम आईंच?
वय आमच्या आईचं आता 70 वय आहे मग सर.
पाहू शकता.
80 वय आहे.
80 वय, 80 वय वर्ष हे आज आजींच. आजी, कसं वाटतंय तुम्हाला? आजी, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतंय.
झोपून होता काय 2 दिवस?
छान वाटतंय.
किती दिवस झोपून होता तुम्ही?
हा?
हो हो.
झोपून किती दिवस होता?
4-5 दिवस.
आहार घेतल्याच्या नंतर ताकद आली काय तुम्हाला?
हा, जरा बरं वाटतंय.
अरे वा, लय भारी. पाहू शकता आज वय वर्ष 80 प्लस आहे. कदाचित सांगता येईना आजींना, कारण का जास्त वय आहे त्यांचं, पण
हो, 88 तरी असेल, 80-85 वय आहे सर.
हा, भरपूर वय आहे.
खूपच आजारी होती, 8 दिवस झालं जेवणच अजिबात नव्हती घेत. पण मी हा.